कुस्ती चालू झाली. हर्षवर्धन सदगीर हात वरती करा. नाशिक जिल्ह्याकडून भारत केसरीला प्रतिनिधित्व करणारा आणि माऊली हातवरती. अशी कुस्ती झाली, चालू झाली. माऊली कोकाटे सराटीचा पैलवान, इंदापूर तालुक्यातला त्रिमूर्ती केसरी किताबाचे मानकरी बापू कोकाटे यांचा पुतण्या हनुमान आखाड्याला सराव करतो. गणेश दांगट वस्ताद यांचा पट्टा आहे. तर हर्षवर्धन सदगीर नगर जिल्ह्यातला पैलवान, कोंबाणे नावाचं त्याचं गाव, अकोला तालुक्यातला पैलवान काका पवार तालमीला सराव करतो. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती चालू झालेली आणि त्याच तोला मोलाचे पंच महान भारत केसरी पैलवान विजय गावडे, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य. कुस्तीला सुरुवात झालेली. दादू मामा चौगुले यांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये महान भारत केसरीची गदा आणणारे हेच ते पैलवान विजय गावडे पंच म्हणून नियुक्ती झालेली. कुस्ती चालू झालेली, चौदंडी चालू झालेली, लक्षावर लक्ष लागलेलं आहे. दोन्ही पैलवान अतिशय अनुभव सिद्ध आहे. अनेक बार कुस्ती झालेली आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये मास्तरकी माहित आहे. कुणाचा वीक पॉइंट काय हे माहित आहे. दोन हजार एकोणीस ला बालेवाडीचं अधिवेशन झालं, दोन हजार एकोणीस वीस ला, आणि तिथं महाराष्ट्र केसरी झाला हर्षवर्धन सदगीर. शैलेश शेळके बरोबर फायनलला कुस्ती आली होती. शैलेश शेळकेवरती मात केली आणि महाराष्ट्र केसरी झाला. तर दोन हजार बावीस सातारचं अधिवेशन गाजवलं खऱ्या अर्थाने या माऊली कोकाटेने फायनल पर्यंत धडक मारली होती आणि फायनलला पृथ्वीराज आसमान दाखवलं माऊलीला आणि पृथ्वीराज प्रकाश बनपुकर बरोबर फायनलला गेला. अशी कुस्ती लागलेली. महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा, बरोबर का नाही सर? तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा. केसरी अनेक आहे, पीरसाहेब केसरी आहे, मसोबा केसरी आहे, रोज एक केसरी, पण महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार चोवीस आतापर्यंत या महाराष्ट्राचे सत्तेचाळीस पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले. त्या सत्तेचाळीस पैकी तीन महाराष्ट्र केसरी आज या मैदानात लढणार आहे.
पा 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 टाळ्या करा जरा. ओ हो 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 हो. तुका म्हणे जातीचे असावे, इथे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. पण नाही, सहजासहजी घडलं असतं तर सगळे गल्लीबोळातलं पैलवानच पैलवान झाले असते. खरंच सोपं नाही. ज्याला खरंच बीपीच्या देठापासून नेट लागले त्यालाच माहित आहे पैलवानकी काय, पैलवानकी काय असते. बोला. आणि तज्ञ पंचायत खरोखर संतोष भाऊ गरुड या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्रात तब्येत कुणाची बघावी, संतोष भाऊ गरुड यांचे. गोकुळ वस्ताद तालमीचे पैलवान. वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती आहे. जरा दोन्ही पैलवानासाठी टाळ्या करा सर्वांनी एकदा. कुस्ती खेळ आहे, हारजीत होणार, विजय पराभव होणार, दोन लढणार, एक पडणार एक पाडणार, पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं असतं. खिलाडूवृत्तीने सगळं स्वीकारायचं असतं. खिलाडूवृत्ती फार महत्वाची आहे. खिलाडूवृत्तीने सगळं स्वीकारायचं असतं तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. पहिला वार म्हणजे पैलवान. शिवप्रभूंची जयंती आणि शिवप्रभूंच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेले हे मैदान निश्चयाचा महामेरू, भौतजनांचे आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो, श्रीमान योगी. श्रीमंत असून योगी होते म्हणून तर कवळ्याची माळ होती गळ्यामध्ये आणि विरक्तीचं प्रतीक भगवान ईशा. शिवप्रभूंना बळ दिलं ते याच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंढाळकर, अनंता करचिले. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. पहिला वान म्हणजे पैलवान. इंग्रज सरकारनं कणाहीन माणसं पाहिजे होते. राजश्री शाहूराजाने ताटकड्याची माणसं या कुस्तीच्या माध्यमातून निर्माण केली. या कुस्तीच्या माध्यमातून येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, सशक्त व्हावी, बलशाली व्हावी यासाठी हा अट्टाहास आहे. चला कुस्ती करा, तगडी कुस्ती चालू आहे. आज आखाड्यात विजय गावडे पैलवान पंच आहे. हनुमंत गावडे एकेकाचे महान मल्ल आणि एक यशस्वी उद्योजक, आपल्या मुलाला पैलवानच केलं, कारण काळाची गरज आहे. सशक्त आणि समाजाचं संरक्षण आणि संवर्धन केलेला हा एक इतिहास आहे. आणि पुन्हा माऊली पटाला लागला होता, पण हर्षवर्धन सावध आहे. हर्षवर्धनने कब्जा घेत कब्जा घेण्याचा प्रयत्न होता माऊलीचा, पण तो हल्ला धुडकावलेला आहे. तगडी कुस्ती चालू आहे. दोन तुल्यबळ पैलवान लढतायत. जबरदस्त मैदान.
आणि दरम्यान दहा मिनिटाच्या आसपास वेळ संपत आलेला आहे. केले आणि होत आहे रे आधी केलेची पाहिजे. आणि हाताचे कसोटे मानेवरती पडायला लागले की कुठून तरी हळूच कान फुगत असतोय आणि पैलवानगीचं उघडं सर्टिफिकेट मिळत असते. कान कसा लागतो कोणी सांगेल का? बरीच मंडळी बसल्या बसल्या सांगतात, बरीच मंडळी सांगतात सुपारी फोडून लागतो. परवा मुरलीधरांना मोहोळांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आरपार मध्ये, आणि अनेक मैदानांमध्ये पण सांगत असतो, कुस्ती खेळत असताना ब्लड प्रेशर हाय असते आणि हाय ब्लड प्रेशर असताना हाताचे हातोडे म्हणजे मनगट असते ना, मनगटाची हाडं मानेवर पडता पडता कधीतरी कानावर खटकन पडते आणि आतल्या शिरा तुटतात, रक्त साकळतं आणि कालांतराने त्याच्यावर मांस चढतं, पैलवानगीचं उघडं सर्टिफिकेट मिळतं, त्याला कान लागणं म्हणतात. कोणी जर म्हणलं ना सुपारी फोडून हाणते, म्हणायचं प्युअर बंडल हाणते. लक्षात ठेवा, एक काटा लढत चालू आहे.
हे पहा, दत्ता चव्हाण वस्ताद अण्णासाहेब दाणे यांचे भाचे यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दत्ता चव्हाण.
आणि पंच म्हणून विजूभाऊ गावडे, पिंपरी चिंचवड कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष, खऱ्या अर्थानं पिंपरी चिंचवडच्या कुस्तीला जीवदान देणारे, ऊर्जित अवस्था आणणारे हनुमंतभाऊ गावडे यांचे चिरंजीव हे पंच म्हणून काम पाहत आहेत. गोकुळ वस्ताद तालमीचा उल्लेख आला की बिराजदारांचा उल्लेख येतो, पण गोकुळ वस्ताद तालमीचा इतिहास कुणी सांगेल का जरा? गोकुळ कुंभार नावाचं व्यक्तिमत्व.
तो जालन्याचे सद्ग्रस्त भुसार मालाचे व्यापारी होते, पुण्यातल्या मंडईला व्यापार करायचे, स्वतः पैलवान होते आणि कुस्तीचा भारी शौक होता. भवानी पेठेमध्ये गावाची जुनी तालीम होती, ती तालीम मोडकळीस आली होती आणि गोकुळ कुंभारांनी मनोभाव व्यक्त केला आणि स्वतःच्या स्वखर्चानं भवानी पेठेतल्या त्या तालमीचा जीर्णोद्धार केला आणि त्यांच्या मृत्यूनंतर पुढे ती तालीम गोकुळ वस्ताद तालीम म्हणून प्रसिद्ध झाली. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार कुस्तीमधून निवृत्त झाले. पंढरीनाथांना पठारे नावाच्या व्यक्तिमत्वानं आर्थिक आधार दिला आणि त्या तालमीवरती सोन्याचा कळस चढवण्याचं काम बिराजदार केलं आणि त्यांच्या माध्यमातून काका पवार, गोविंद पवार, रणजित नलावडे, राहुल आवारे, विजय गावडे, संतोष गोरे, सागर गोरे, राहुल काळभोर, दत्ता गावकर, चंद्रास निमगिरे असे कितीतरी पैलवान तयार झाले. माऊली ग्रुपच्या वतीनं उत्कृष्ट कुस्ती दिलीप शेठ वाळे, गोकुळ भुजबळ, रामा रोजकर, दत्तबा नाणेकर, शांताराम वाघेरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी आम्हा दोन्ही कुस्ती निवेदकांसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद. सुभाष माऊली आणि हर्ष महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान घनश्याम लुका यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर सुरू झालेली आहे. साक्षात
आणि माऊलीने कब्जा घेतला हर्षवर्धनचा.
साक्षात प्रभू हनुमंत उपस्थित झालेला आहे असा साक्षात्कार व्हायला लागलेला आहे. जिथं जिथं रामायण तिथं तिथं प्रभू हनुमंत, जिथं जिथं कुस्ती तिथं तिथं हनुमंत. जरा सर्वांनी बजरंगबलीचा एकदा जय जयकार करूया. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव घ्या, सगळी पाप नष्ट होतील. एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. ज्यांनी ज्यांनी हात वर केले ना, देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि जे जय म्हणणार नाही त्याला जीभ देणार नाही. जरा सर्वांना हात वर करा पुन्हा एकदा. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की जय, सिया रामचंद्र की जय, बोलो बजरंग बली की जय. धन्यवाद.
धन्यवाद. अविनाश नेताजी सुरवट साहेब यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. आणि माऊलीने कब्जा घेतलेला आहे हर्षवर्धनचा. मानेतला कस करण्याचं काम चालू आहे माऊलीचं. आणि हर्षवर्धन खालून मोठ्या तर्फेने निघण्याचा प्रयत्न करतोय.
शाबास.
गर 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 फिरायला लागलेला आहे.
आणि
काटा खालतीवरती व्हायला लागला. तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बर का. वा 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 वा.
पिंपरी चिंचवड शहरातील प्रसिद्ध रांका ज्वेलर्सचे प्रोप्रायटर
शाबास शाबास शाबास.
आणि
उद्योजक सन्माननीय तेजपालजी रांका यांचे या ठिकाणी शुभागमन झालंय. अखिल शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं उद्योजक आणि रांका ज्वेलर्सचे प्रोप्रायटर सन्माननीय तेजपालजी रांका सर यांचे या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं अखिल शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
आणि या मैदानासाठी ज्यांनी सिकंदर शेख विरुद्ध छोटा गणी या कुस्तीसाठी तीन आणि
आणि पंचाच्या निर्णयानुसार माऊली कोकाटेला विजय घोषित केलेला आहे. टाळ्या करा सर्वांनी.
पंचांनी विचारणा केली, हर्षदला इंजुरी असल्यामुळं माऊलीला विजय दिलेला आहे. अभिजीत भोई, अक्षय पवार पहिला पुकार, समाधान बगडे, आकाश रानवडे पहिला पुकार.